लिंग या टॉपिकवरचा चौथा भाग बघा. साने गुरुजी हे स्वातंत्र्य सैनिक असले तरी एक चांगले साहित्यिक आणि लेखक देखील होते. तुम्हाला मी मागच्या लेक्चरला सांगितलं की आपल्याला इतका मोठा पॅरेग्राफ वाचत बसायचा नाही आहे, तुमचा टाईम कन्झ्युम व्हावा, वेळ तुमचा जावा म्हणून तुम्हाला पेपर तयार करणारे माणसं मोठे पॅरेग्राफ देतात. आता इथे वाचायची गरज नाही आहे. इथे काय आहे, अधोरेखित शब्दाचे विरुद्धलिंगी ओळखा, विरुद्ध लिंग ओळखा. म्हणजे लेखक आहे, याला लेखक शब्दाला काय आहे, अंडरलाईन आहे, अधोरेखित शब्द आहे तो, त्याचं काय होईल विरुद्ध लिंग लेखिका. संपला नाही विषय, लेखक लेखिका, सोपा शब्द आहे, प्रश्न अगदी सोपा आहे, पण तुम्हाला त्याने मोठा करून दिला तुमचा वेळ खावा म्हणून, ठीक आहे ना. आणि म्हणून अशा ठिकाणी वेळ वाचवायचा. हां, सराव करताना वाचायचं, पूर्ण वाचायचं, मी जे तुम्हाला शिकवतो तेव्हा पूर्ण ऐकायचं, वाचताना वाचायचं, पण पेपर लिहिताना, पेपर देताना, क्लिक करताना तिथे जेव्हा आपण CBT taste देतो सेंटरवर, तेव्हा मात्र याची काही गरज नाही आहे लिंग या टॉपिकमध्ये, ठीक आहे ना. वाचून घेऊ आता. साने गुरुजी हे स्वातंत्र्य सैनिक असले तरी ते एक चांगले साहित्यिक आणि लेखक होते. त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या लेखनाची आवड होती. ते सगळंच प्रकारचे लिहायचे, पण त्यांच्यावर टीका व्हायची ॲक्च्युली की हे रडकं साहित्य लिहितात, रडकं जास्त रडवतात किंवा ते रडकं समजा, ठीक आहे. टीकाकारांना काही पण टीकाकार ते काही टीका करू शकते, पण त्यांचं ते वाचलेलं आहे मी, चांगलं आहे, ठीक आहे ना. ज्यावेळी त्यांनी हळवं आहे, हळवं, तुम्ही त्यांचं एक शांती तुम्हाला कॉमन झालं, भरपूर पुस्तकं आहे ते वाचून घ्या, ठीक आहे ना. ज्यावेळी त्यांनी कविता लिहिण्यास सुरुवात केली त्यावेळी त्यांनी अनेक कविता लिहिल्या. त्यांची पहिली कविता म्हणजे बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. अधोरेखित शब्दाचे विरुद्ध लिंग कोणतं, म्हणजे विरुद्ध लिंग, विरुद्धा नाही, विरुद्ध लिंग कोणतं, तर लेखकचं काय होते, लेखिका. सोपा प्रश्न होता, अगदी 2-3 सेकंदात समजेल असा होता, परंतु तितका वेळ खाल्ला, ठीक आहे ना. खाली दिलेल्या वाक्यांपैकी नपुंसकलिंगी शब्द ओळखा. आता बघा, अशा प्रकारचे जे वाक्य होते आधीचे किंवा तुम्हाला समजेल होतं बघा, जेव्हा आपण वाक्य प्रश्न लिहिले की या शब्दाचं पुल्लिंग कोणतं, त्या शब्दाचं स्त्रीलिंग कोणतं, या पर्टिक्युलर शब्दाचं विरुद्धलिंग कोणतं किंवा नपुंसकलिंग कोणतं, हे आपण बघितलं, ठीक आहे ना. हे झाले वन लायनर प्रश्न, सिंगल सिंगल प्रश्न. मात्र तुम्हाला यानंतर म्हणजे आता असे आलेले पेपरला, यानंतर तुम्हाला कदाचित असेच जास्त प्रश्न पेपरला येतील, जेणेकरून ते तुमचा वेळ खाईल, ठीक आहे ना. आणि वाक्य पण किचकट असेल, मोठं असेल, समजून घ्या. खाली दिलेल्या वाक्यांपैकी नपुंसकलिंगी शब्द ओळखायचा आपल्याला, ठीक आहे ना. मग आता वाचत बसायचं नाही पूर्ण. आई रोज संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावते, प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमातून जातो, मी आज कुंडीत नवीन झाडं लावले, माझे आवडते फळ आंबा आहे, प्रिन्स ऑफ वेल्स यांना शिवाजी महाराजांनी जगदंबा तलवार भेट दिली. आता हे वाक्य काल्पनिक आहे, ठीक आहे ना, असं. पण मेन कोणती गोष्ट आहे? दिवा, प्रकाश, कुंडी, फळ आणि तलवार. वाचलं तर वेळ जातो, समजून घ्या. दिवा लावला, दिवा हा पुल्लिंगी आहे. दिवा पाडला, दिवा बनवला, दिवा लावला. प्रकाश, तो पण प्रकाश आला, प्रकाश गेला, प्रकाश पाडला, प्रकाश सोडला, पुल्लिंगी आहे. आज मी कुंडी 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 आणली, कुंडी गेली, कुंडी पाडली, कुंडी फुटली. माझे आवडते फळ आंबा आहे. आता मात्र मी आंबा खाल्ला असं म्हणतो आपण, मी आंबा खाल्ला असं म्हणतो, मी कैरी खाल्ली म्हणतो. पण फळ म्हटलं तर मी फळ खाल्लं असं म्हणतो किंवा मी फळ खाल्ले असं म्हणतो. खाल्लं म्हटलं, मी फळ खाल्लं, खाल्लं असं म्हटलं तर अनेक बोली भाषेमध्ये तुम्ही खाल्लं म्हणता, पण प्रमाण भाषेमध्ये मी फळ खाल्ले, मी फळ खाल्ले असं म्हणतो. फळं खाल्ले वेगळं, फळं मी फळे खाल्लीत हा भाग वेगळा, मी फळं खाल्ले वेगळी, तो अनेक वचन होईल. पण एक जरी फळ असेल ना तरी आपण त्याला खाल्लं हे बोली भाषेत म्हणू शकतो किंवा प्रमाण भाषेत म्हणू शकतो. आणि प्रमाण भाषेत मात्र खाल्ले हा एकदम शब्द प्रमाण आहे, म्हणजे मी फळ खाल्ले, ठीक आहे ना. म्हणजे एक असेल तरी आता खाल्ले, खाल्ले किंवा खाल्लं आलं तर तो नपुसक लिंग होतो. खाल्ला खाल्ली म्हटलं, आंबा खाल्ला पुल्लिंग, कैरी खाल्ली स्त्रीलिंग, पण फळ खाल्लं म्हणजे नपुंसक लिंग, ठीक आहे ना. आता बघा इथे प्रिन्स ऑफ वेल्स यांना शिवाजी महाराजांनी तलवार भेट दिली, तलवार काढली, उपसली तलवार. बघा तलवारीतून जरी आपण युद्धात जरी लढत असलो, तलवार मर्दाची निशाणी असली, पण तरी तलवार हा शब्द मुळात काय आहे? स्त्रीलिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे. ओके. आता गजरा जरी बाया इथे माळत असल्या, डोक्याला माळत असल्या, गजरा नाजूक जरी असला पण तो पुल्लिंगी आहे. गजरा आणला, गजला, गजरा माळला, गजरा विणला, समजलं ना. तलवार आणि गजरा दोन शब्द विरोधी आहे, पण तरीही ते विरुद्ध लिंग म्हणून तुम्हाला ते वापरायला लागतं, ठीक आहे ना. आणि म्हणून बघा इथे तलवार आहे बुवा, मग असं असं नाही, ठीक आहे. फळ, फळ खाल्लं हे नपुंसक लिंग कोणतं आहे? फळ आहे, म्हणून उत्तर नंबर हे आहे. आता पाय, आता आपण पूर्ण वाक्य वाचले काय नाही, तर हे शब्दच पाहून घ्यायचे. लिंगाच्या वेळेस असं फार डोक्याला ताण लावत बसायचं नाही, ठीक आहे ना, सोपं आहे, वाचायचं नाही. आता वाचता इथे अभ्यास करताना वाचायचं, ठीक आहे ना. आता आपला अभ्यास आहे हा. आई रोज संध्याकाळी तुझ्या दिवा लावते बुवा, प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमातून जातो, मी आज कुंडीत झाड नवीन झाड लावले, किंवा माझे आवडते फळ आंबा आहे, किंवा प्रिन्स ऑफ वेल्सने शिवाजी महाराजांना हे, ठीक आहे.
काही शब्द स्त्रीलिंगी व पुल्लिंगी असूनही ते स्त्रीलिंगीच मानले जातात. जसं आपण म्हणतो की नाही मुंगी, आपण मुंगा म्हणतो का? मुंगा आला नाही, ते मुंगीच असते, ते मुंगी. आता मुंगीमधला नर जरी असला, आपण त्याला पाहतो का की हा नर आहे की पुरुष, नर आहे की मादी आहे? नाही, ते पाहता येत नाही आपल्याला. ठीक आहे. मग सरळ सरळ जो शब्द प्रचलित आहे, मुंगी आली, मुंगी डसली, मुंगी चावली, मुंगी मारली, मुंगी मेली, आपण त्याला फक्त स्त्रीलिंगीच वापरतो, तो जरी पुरुष असला तरी. समजलं? हा, कुत्रा कुत्री ओळखू येते, पण तरीही आपण कोण काही येऊ काय अरे कुत्रा येते, जवळ आल्यानंतर दिसते की कुत्रा आहे की कुत्री आहे. घोडा आला असं म्हणतो का घोडी आली बुवा? नाही, घोडा आला म्हणतो. ठीक आहे. पण हे दिसतात, पण जे दिसतच नाही अजिबात, जसं सुसर, घुस, मैना, सुसर, जडू दिसतच नाही. नेमकं हे काय आहे? आपण त्याला नेहमी स्त्रीलिंगीच शब्द मानतो. ठीक आहे ना. म्हणून इथे वरील सर्व शब्द पर्याय बरोबर. खाली दिलेला कोणता शब्द तीनही लिंगात आढळतो? आता पुल्लिंग आहे, स्त्रीलिंग आहे आणि एक नपुंसक लिंग आहे. ठीक आहे. काही शब्द पुल्लिंगी असतात, काही शब्द स्त्रीलिंगी असतात, काही शब्द नपुंसकलिंग असतात. पण असे काही शब्द असतात जे पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी आहे, जसे बघितलं आपण. ठीक आहे ना. हे आता असे काही शब्द असतात जे पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे आणि नपुंसकलिंगी आहे, म्हणजे काय वापरता येतात. मग आता बघा, माझ्या घरासमोर आंब्याची बाग आहे, आमची बाग आहे. बाग, मी बाग फुलवली, फुलवली म्हटलं तर तो स्त्रीलिंगी आहे. मी बाग फुलवली, मी बाग फुलवली, मी बाग फुलवला, ठीक आहे. पण मी बाग फुलवलं असं म्हणतो का आपण? नाही. म्हणून तो दोन तर आहे पण तीन नाही आहे. म्हणजे तो पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे, पण तो नपुंसकलिंगी नाही आहे. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्यात काहीच फायदा नसतो. वेळ, आता बघा वेळ, मग सांगा वेळ काय आहे? वेळ आला, वेळ आली, दोन्ही होते. हा, आता अंतिम घडी आली, आता आता खरी वेळ आली, आता खरा वेळ आला. वेळ हा पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे, पण नपुंसकलिंगी आहे का असं म्हणतो का आपण? वेळ आलं, हा आता वेळ आलं, हा आता माझी वेळ आलं असं नाही म्हणत. माझी वेळ आली, माझा वेळ आला म्हणतो. म्हणून ते जे वेळ आहे हे पुल्लिंगी पण आहे आणि स्त्रीलिंगी पण आहे. पण प्रश्न कोणता आहे आपला? खाली दिलेला कोणता शब्द तीनही लिंगात, म्हणजे तो पुल्लिंगी स्त्रीलिंगी तर पाहिजेच पाहिजे, पण तो नपुंसकलिंगी सुद्धा पाहिजे. मग बघा, नेत्रदान करणे हे एक पुण्याचेच काम आहे. नेत्र, माझे नेत्र, नेत्र दिपले, दिपले म्हणतो, तो फक्त नपुंसकलिंग आहे. नेत्र आला म्हणतो काय? नेत्र आली म्हणतो काय? नेत्र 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 पडलं असं म्हणतो काय? नेत्र फुटलं असं म्हणतो काय? नाही, नेत्र फुटले नाही, नेत्र फुटले, फुटले म्हणजे तो नपुंसकलिंग आहे. हा फक्त नपुंसकलिंग आहे. ते पोर आणि त्याची परिस्थिती मला नेहमी खुणावते. ते पोर, ते पोर, पोर बघा, पोर आला, तो पोर पुल्लिंगी पण आहे. पोर आली, मुलीला पण पोर म्हणतो आपण. लेक, लेक, आता मी बाप असेल, माझा मुलगा तो लेक आहे माझा, माझी मुलगी ती लेक आहे माझी, ठीक आहे ना, असं. पण पोर जर म्हटलं, पोर, हे पोर आहे रे, हे पोर सुंदर आहे, हे पोर तिकडे गेली, हे पोर तिकडे गेलं, हे पोर, हा पोर तिकडे गेला, म्हणजेच पोर हा पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुंसकलिंगी तिन्ही अर्थी वापरता येतो. ठीक आहे, म्हणजे उत्तर आपलं हे करेक्ट आहे, डी. लहान मुलं जिवाळा नुसतं घोर लावतात, घोर, घोर लागला पुल्लिंगच आहे, घोर लागली नाही म्हणत किंवा घोर लागलं नाही म्हणत. हा फक्त पुल्लिंगी आहे, हा फक्त पुल्लिंगी, हा नपुंसकलिंगी, हा पुल्लिंगी स्त्रीलिंगी, हा पुल्लिंगी स्त्रीलिंगी. पण पोर हा शब्द पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग असे प्रश्न तुम्हाला पेपरला येत राहतील, लक्षात ठेवा, लिहून घ्या. ठीक आहे ना, हे इतकं वाटतं तेवढं सोपं नाहीच आहे. ज्या वयामध्ये मुली भौतिक सुखाच्या मागे लागतात त्याच वयात जया किशोरी भक्ती मार्गावर जाऊन अनेक लोकांना अध्यात्म शिकवतात. जया किशोरी ह्या एक कथावाचक, गायिका, प्रेरणा देणाऱ्या आहेत. कथावाचक, गायिका, प्रेरणा देणाऱ्या आहेत. त्यांचे विचारही त्यांच्यासारखे सुंदर आहेत. अधोरेखित शब्दांचा पुल्लिंग रूप ओळखा. आता किशोरीचं काय होईल मग? किशोरी, आता तिचं ते नाव आहे वेगळं, तिचं आडनाव असेल नाव असेल तो भाग वेगळा, पण किशोरीचं किशोर होईल ना, संपला विषय. किशोर, किशोरीचं किशोर, किशोर होईल म्हणजे काय, म्हणजे जे 10व्या 11व्या वर्षापासून तर 17-18 वर्षापर्यंत त्याला आपण किशोर वय म्हणतो. किशोर वय समजून घ्या, ज्यांना माहित नसेल त्यांना समजून घ्या. किशोर वय, किशोरी वयीन मुली, किशोर वयीन मुलं, ठीक आहे ना, असं. त्यांनी भावजईला पत्रातून सर्व वृत्तांत कळवले, सर्व वृत्त कळवले. आता कंसातील शब्दाचे पुल्लिंग स्त्री ओळखा, याला आपण कंस टाकू, ठीक आहे ना. त्यांनी भावजईला पत्रातून सर्व वृत्त कळवले. आता भावजई म्हणजे काय? भावजई म्हणजे काय होते? भावाची बायको, मग त्या भावाच्या बायको, मग त्याचा पुल्लिंग कोणतं होईल? भाऊ, म्हणजे भावाची बायको, भावाला. त्यांनी भावजईला पत्रातून कळवले. मग भावजई काय झाली? वहिनी. वहिनीचं काय होईल मग? पुल्लिंग दादा, ठीक आहे. म्हणजेच भावाला, नवऱ्याला नाही, वहिनीला नाही, सासऱ्याला नाही किंवा नांद्याला नाही, ठीक आहे ना. म्हणजे असे शब्द पेपरला येऊ शकतात, समजून घ्या. विदुषी या शब्दाचे पुल्लिंग स्त्री रूप ओळखा. पेपरला आलेला शब्द आहे विदुषी. विदुषी मग विदुषी होते काय? नाही, विदुषी म्हणजे काय होते? जोकर. परंतु विद्वान आणि विदुषी, विद्यार्थी नाही, विदेशी नाही किंवा विवंश नाही. विदुषी आणि विद्वान. आपण काय म्हणतो? हा माणूस विद्वान आहे, हा माणूस, हा पुरुष विद्वान आहे. विद्वान, विद्वान, विद्वान म्हणजे विद्वान, आता एक्सलंट, ब्रिलियंट किंवा एखादा खूप मोठा असतो, ज्ञानी असतो तो, ठीक आहे ना. तर विद्वान आहे. विद्वान, ही बाई विद्वान असं नाही म्हणायचं, ही बाई कशी आहे? विदुषी आहे, विदुषी आहे, विदुषी आहे.
पण असे शब्द वापरत नाही आपण, शब्द आहे मराठीमध्ये, ठीक आहे, वापरत नाही आपण फक्त. दरवर्षी 12 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. जगभरातील तरुणांच्या समस्यांकडे सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय युवा दिवस सर्वप्रथम 2000 मध्ये आयोजित करण्यात आला होता. कंसातील शब्दाची स्त्रीलिंग रूप कंस याला दिला समजा युवा, युवा काय होतं? युवती, काय युवती, युवा, युवी नाही बरं, युवती, युवकी पण नाही हा, युवती, युवा युवती, समजलं. चंदनाची ओळख बहुगुणी वनस्पती म्हणून केली जाते. अनेक सौंदर्य प्रसाधनांमध्ये चंदनाचा उपयोग केला जातो. भारतात दक्षिण भारत आणि पूर्व आशिया या भागांमध्ये चंदनाची लागवड केली जाते. चंदन जगातले सर्वात महाग झाड आहे. एका झाडापासून 15 ते 20 किलो चंदनाचे लाकूड मिळते, ज्याची किंमत 5 ते 6 लाख एवढी आहे. अधोरेखित शब्दाची लिंग ओळखा. कुठे अधोरेखित शब्द? लाकूड. लाकूडचं लिंग काय? लाकूड आला, लाकूड आली असं म्हणतो का नाही? लाकूड आलं, मी लाकूड फोडलं, मी लाकूड पाहिलं, मी लाकूड घेतलं, मी लाकूड फेकलं. प्रत्येक ठिकाणी ल आलं. प्रमाण भाषेमध्ये ले. हां, ते लाकूड मी आणले, लाकूड एकच राहील, पण आपण तर नपुंसक लिंग आहे म्हणून त्याला ले म्हणू, ल ल किंवा ले, ठीक आहे ना. हां, मी ते लाकूड पाहिले, पाहिले म्हणजे काय, अनेक म्हणजे काय नाही, होतं एकच, पण आपण प्रमाण भाषेत बोलून राहिलो. हां, मी ते लाकूड पाहिले, समजलं ना. आणि म्हणून इथे तो जे लाकूड आहे याचं लिंग काय आहे? लाकूड पाहिली, लाकूड फोडली, लाकूड फोडला असं म्हणतो काय आपण? नाही, लाकूड फोडलं, आणि म्हणून तो नपुंसक लिंग आहे, समजून घ्या. लिंग बदला. बेडूक, बेडूकचं बेडकी, बेडकी, बेडूकचं बेडकी, मंडूक नाही, बेडका नाही, बेडक्या नाही, ठीक आहे ना. बेडूक बेडकी समजून घ्या. गटात न बसणारा शब्द, अशा ठिकाणी एक शब्द वेगळा असतो, चार शब्द वेगळे असतात, ठीक आहे ना, त्यांचे लिंग वेगळे असतात. आता बघा, चमचा, मी चमचा आणला, चमचा पाहिला, चमचा तोडला फोडला, म्हणजे हा पुल्लिंग आहे. मी गाडणी, गाडणी आणली, गाडणी तोडली, गाडणी पाहिली, वापरली, स्त्रीलिंग आहे. प्याला आला, प्याला फोडला, प्याला घेतला, स्त्रीलिंग आहे. माठ, माठ फुटला, पुल्लिंग आहे. माठ आणला, माठ बनवला, माठ दिला, माठ विकला. ओटा, ओटा बसला, ओटा बसवला, ओटा फेकला, ओटा उपटला, ठीक आहे ना, असा अर्थ. म्हणजे हे चार पुल्लिंग आहे आणि फक्त गाडणी हीच स्त्रीलिंग आहे, म्हणून तो ऑड शब्द आहे, गटात न बसणार आहे. सम्राज्ञी, मागच्या लेक्चरला आलेला आहे. सम्राज्ञीचं काय होते? सम्राट, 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 ठीक आहे. सम्राटची बायको कोण? सम्राज्ञी, ठीक आहे ना. आता बायको म्हटल्यापेक्षा बायको नसते ती, समजा जर पुरुष असेल सम्राट तर सम्राट, आणि जर स्त्री असेल तर ती सम्राज्ञी असते, ठीक आहे ना, असं. पण जसं आता आपण राजाच्या बायकोला राणी म्हणतो किंवा डॉक्टरच्या बायकोला डॉक्टरीन म्हणतो, ती असो का नसो, मास्तरच्या बायकोला मास्तरीन म्हणतो, तसंच मग समजा हे आहे, ठीक आहे.
दिलेल्या शब्दाचे विरुद्ध लिंग शब्द ओळखा. हंस, हंस काय होते? हंसीन नाही होत, हंसी होते, हंसी, हंसिका किंवा हंसी नाही होत, हंसीन नाही म्हणायचं, हंसिका, हंसी. वाचायचं, तुम्हाला लिस्ट दिलेली आहे ऑलरेडी, ती लिस्ट वाचा. वाचन करणं खूप गरजेचं आहे तुम्हाला. ते वाचलं ना एकदा सगळं समजून जाईल तुम्हाला, ठीक आहे ना. आणि हे लेक्चर्स पाहणं गरजेचे आहे. खोंड, खोंड म्हणजे काय? आता तुम्हाला शब्द माहीत असले पाहिजे. हा शब्द ॲक्च्युली खोंड, गाय असते की नाही, गाय, समजा ही गाय आहे, गाय, मेल काय आहे? बैल, गाय बैल, ठीक आहे. आता जेव्हा जेव्हा मूल जन्मते गायीच्या पोटातून तेव्हा गाय ते जर ते पुल्लिंग असेल तर त्याला आपण म्हणतो खोंड, खोंड. स्त्रीलिंग असेल त्याला म्हणतो कालवड, कालवड. त्याला बोली भाषेमध्ये कारोड असं म्हटलं ते कारोड वगैरे, पण तो शब्द कालवड आहे, ठीक आहे ना. प्रमाण शब्द कालवड आहे, प्रमाण शब्द कालवड आणि आपल्या बोलीभाषेत कारोड, ठीक आहे ना. आणि या दोघांना एक शब्द आहे वासरू, वासरू. मग वासरूला लिंग नाही आहे, वासरू आलं याला लिंग नाही, नपुसक लिंग आहे. वासरू आलं, वासरू सोडलं, वासरू आलं, वासरू गेलं, वासरू पडलं, ठीक आहे. जसं आपण समजा मुलगा म्हटलं, मुलगा, आणि इथं मुलगी म्हटलं, मुलगी, आणि म्हटलं आपण पोर, किंवा मग आपण समजा म्हटलं लेकरू, लेकरू, तर लेकराला लिंग असते काय? नाही. लेकरू आलं, लेकरू आलं, वासरू आलं, पण मुलगा आला, मुलगी आली, तर स्त्रीलिंग पुल्लिंग आणि हे नपुंसकलिंग. आणि म्हणून बघा खोंडचं लिंग बदला म्हणते तो, काय होईल मग? खोंडचं कालवड, कालवड समजून घ्या. मेल आहे ते, male version, sorry female version असते गाईचं, छोटं बाळ. नर्तकीचे नृत्य खूपच प्रेक्षणीय होते. अधोरेखित शब्दाचे लिंग बदला. नर्तकीला अधोरेखित केलेला आहे. नर्तकी म्हणजे नाचणारी, आणि मग ती स्त्री असते ना, ती स्त्री असते, मग नाचणारा काय अभिनेता काय? नाही. नर्तकी, नर्तक, नर्तक, हा नर्तक, हे करेक्ट आहे, नर्तक, सी करेक्ट, सी करेक्ट. नर्तकीचं नर्तकी नाही येणार, नर्तका पण नाही, नर्तक नाही, नट नाही, नट अभिनय हा वेगळा, अभिनेता हा वेगळा पार्ट, नर्तक, नर्तकी, ठीक आहे ना. आता तो जेवण करतो या वाक्याचे स्त्रीलिंगी रूप कोणते? म्हणजे वाक्याचं स्त्रीलिंगी रूप, ती जेवण करते, तो जेवण करतो, ती जेवण करते, काय सोपं सोपं आहे त्याच्यात. योग्य जोड्या लावा. आता कधी योग्य किंवा अयोग्य जोडी कोणती आहे ते ओळखा, असंही पेपरला येतं, ठीक आहे ना. योग्य मोर, मोरचं लांडोर आपल्याला माहीत आहे, वाचून घ्या. मोर लांडोर म्हणजे एला काय यायला पाहिजे? ई यायला पाहिजे, एला ई यायला पाहिजे, ओके. म्हणजे मग बरं बीला रेडा, रेडा म्हणजे जसं म्हैस असते ना, म्हैस, म्हैस म्हणजे स्त्रीलिंगी, तिचा नवरा म्हणजे रेडा, तिचा पुल्लिंग रेडा, ठीक आहे ना. तिचा म्हैस, बीला डी यायला पाहिजे.
सी बोका, बोका भाटी लिहून टाका, पाठ करा शब्द बोका भाटी. बोकाला आता बोका असतो आपल्या इथं, आपण त्याला मांजर म्हणतो, मांजर आणि बोका. पण पेपरमध्ये मांजर बोका नाही येत, बोका आणि भाटी, ज्या मांजरीला भाटी म्हटलं जाते, असा शब्द बऱ्याचदा पेपरला आलेला आहे मराठीला, ठीक आहे ना. आणि म्हणून बोका भाटी, तर सीचं सीच होईल, सीचं सीच होईल. डीचं बोकड, बोकडचं बकरी होईल ना मग ते. आणि गायचं काय होईल? सांड. गायचं सांड, सांड किंवा मग हे म्हणजे सांडाही म्हटलं जाते, खोंडही म्हटलं जाते, डंगराही म्हटलं जाते, भरपूर म्हटलं जाते, बैलही म्हटलं जाते, ठीक आहे ना. असं तर ईचं बी डंगऱ्या म्हटलं म्हणजे एकदम आता निकामी बैल झाला बा, हा काय काम नाही करत होता, ह्या थकला, यांना आयुष्यभर काम केलं या बैलानं, आता त्याच्याकडून काम होत नाही, तो म्हातारा झाला, तर त्याला डंगऱ्या म्हटलं जाते. ॲक्च्युली जसं आपण आईबाबाला शेवटपर्यंत ठेवतो घरात, तसंच बैलाचं मरण जे आहे, गाई बैलांचं मरण आपल्या खुट्यावरच, खुंटा म्हणजे खुंटा जिथं बांधतात त्यावरच झालं पाहिजे असं आपला धर्म सांगतो, ठीक आहे. त्यांना काही खायला जास्त लागत नाही, पण लोकं काय करतात, ते म्हणतात कसा याला खाटकाला जाय, गाई बैल म्हशी असं नाही करायचं. आपण जर त्यांनी इतके उपकार केले आपल्यावर त्या गाई म्हशींनी, त्या गाई बैलांनी, तर आपण त्यांची परतफेड, त्यांचं मरण त्यांच्या खुंट्यावर करायचं. त्यांना काही खायला फार लागत नसते, पण आपण पैशाच्या लोभात, 2-4 हजाराच्या लोभात आपण त्यांना विकून टाकतो, कसा ते खाऊन लोक खातात कापून, ठीक आहे ना. तो भाग वेगळा, आपल्याला आवडत नाही ते. EDCAB कुठे आहे? EDCAB हां, EDCAB. आता हे आता शॉर्टकट कसं मारायचं, शॉर्टकट कसं मारायचं? मोर लांडोर माहीत आहे, पहिले ई लागेल, ई दोन ठिकाणी आहे, मग इथं बघायचं शेवटचं गाय, गायचं सांड होईल बी, बी एकाच ठिकाणी आहे, संपला विषय. शॉर्टकटही मारता येते, पण शॉर्टकट सुरुवातीला मारायचा नाही, अभ्यास करताना मारायचा नाही, अभ्यास करायचा, व्यवस्थित अभ्यास करायचा, असं लिहून पाहायचं. शॉर्टकटचा सराव नंतर करायचा, ठीक. शॉर्टकट तिकडे मारायचं पेपरमध्ये, इथं नाही मारायचं, इथं फक्त वाचता यायचं असं या पद्धतीनं. इथं हा अभ्यास आहे आपला. झाडे या नामाचे मूळ रूप लक्षात घेता, झाडेचं मूळ रूप काय आहे? झाड, झाड. हा घेतल्यास त्याचे लिंग कोणते? झाडाचं लिंग कोणतं आहे? झाड आला, झाड आली नाही, झाड आलं, झाड लावलं, झाड लावला नाही, झाड लावली नाही, झाड लावलं, तर लावलं, लावलं, झाड लावलं, झाड आलं, झाड तोडलं, झाड पाडलं, झाड नेलं, झाड आलं, ठीक आहे ना. असा पद्धत म्हणून तो नपुंसक लिंग आहे. तो काय आहे? नपुंसक लिंग आहे. विधाता या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? विधाता, विधाता, विधात्री, विधाता काय ते? विधात्री, विधाती नाही, विधाती नाही, विद्यादेवता विधाते वगैरे कुलदेवता नाही, विधाता विधात्री. पुढीलपैकी वेगळी जोडी ओळखा. कोणती? लोटा लोटी, ठीक आहे. आरसा आरशी, ठीक आहे. तांडा दांडी, ठीक आहे. बोकड शेळी, वर्ग वर्गशाळा, इथं बोकड, बोकड शेळी, इथं बोकडचा बकरी होऊ शकतो, ठीक आहे ना. वर्गशाळा, वर्ग वर्ग आला, शाळा आली, ओके. बोकडचं शेळी ॲक्च्युली मी नोट्समध्ये वेगळं लिहिलेलं आहे, ठीक आहे ना. इथे बोकड शेळी होऊ शकते. वर्गशाळा हा हे दोन संदिग्ध आहे, ठीक आहे, जाऊ द्या. इथं वर्गशाळा होईल, बोकड शेळी पण होईल, पण तुम्हाला बोकड शेळी येणार नाही, बोकड तर बकरी येईल तिकडे, ठीक आहे ना. मेंढा शेळी येईल तुम्हाला तिकडे, म्हणून हे आपण याला एक ऑड म्हणू शकतो, ठीक आहे ना. चलो थांबू आपण या ठिकाणी. मित्रांसोबत ॲप शेअर करायचं, ठीक आहे. हे लेक्चर शेवटचं आहे लिंगाचं, यानंतर जर काही अपडेट आली तर येईल, ठीक आहे, नंतर येणार नाही कदाचित. तर वाचायचं, लिस्ट पाहून घ्यायची. हे काही लिंगासोबत काही फार मोठी डील नाही करायची तुम्हाला, लिंग वाचून घ्या, लिंग वाचून घेणं आवश्यक आहे, ठीक आहे ना. आपल्याला कॉम्प्रेन्शनवर जास्त फोकस करायचा आहे, ठीक आहे ना. चलो मित्रांसोबत ॲप शेअर करा, त्यांना पण सांगा, त्यांना पण चांगले मार्क्स मिळवू द्या, ठीक आहे, thank you.